व्यक्तिमत्व म्हणजे काय? केम्ब्रिज आंतरराष्ट्रीय इंग्रजी शब्दकोशाच्या अनुसार तुमचे व्यक्तिमत्व म्हणजे तुमचे वागणे, तुमच्या भावना व विचार यामधून तुम्ही कशा प्रकारचे व्यक्ती आहात हे होय. लॉंगमन कॉन्टेम्पररी इंग्रजी शब्दकोशानुसार व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीचा संपूर्ण स्वभाव वा त्याचे चारित्र्य होय. मनुष्य कसा वागतो, त्याच्या भावना व विचार कसे आहेत आणि प्राप्त परिस्थितीत त्याचे आचरण कसे आहे हे व्यापकपणे त्याच्या मनाच्या स्थितीवरून ठरविले जाते. केवळ बाहेरील देखावा किंवा व्यक्तीची भाषा किंवा शिष्टाचार तिच्या व्यक्तिमत्वाची फक्त एक झलक असते. त्यात व्यक्तीचे खरे व्यक्तिमत्व प्रतिबिंबित होत नाही. वास्तविकदृष्ट्या व्यक्तिमत्व विकास हा मनुष्याच्या आंतरिक गुणाविकासाला, व्यक्तीच्या अधिक सखोल स्तरांच्या शुद्धीकरणाला सूचित करतो. यास्तव आपल्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास आपल्या मनाचे स्वभावाचे स्पष्ट आकलन व ते कसे कार्य करते यापासून सुरू होतो. मनाला आकळण्याची आवश्यकता. आपण अनेक गोष्टी करण्याचे मनात योजतो, चांगल्या सवयी लावण्याचा दृढ निश्चय करतो व वाईट सवयींना झटकून टाकण्याचे ठरवितो. एकाग्रतेने अभ्यास करण्याचा आणि एकाग्र मनाने काहीतरी विशेष करण्याचा निश्चय करतो. पुष्कळदा आपले मन आपला दृढ निश्चय अंमलात आणण्याच्या विरुद्ध बंडाळी करते. आपल्या पुढे पुस्तक उघडे असते व आपले डोळे उघडे असतात, पण आपले मन बाहेर भटकत असते. भूतकाळातील घटनांविषयी विचार करीत राहते किंवा भविष्यातील मनोरथात गुंग होते. जेव्हा आपण एका ठिकाणी बसून थोडा वेळ नाम जप किंवा देवावर ध्यान करण्याचा प्रयत्न करतो तेव्हाही असेच होत असते. स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचे नियंत्रण करू शकत नाही. फार काय, एखाद्या विषयावर आपले मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते एकाग्र करू शकत नाही. आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवतो. याचा विचार तर करून पहा. भगवद्गीतेनुसार बेशिस्त मनच आपल्या शत्रूप्रमाणे वागते, तर नियंत्रित शिस्तबद्ध मन आपल्या मित्राप्रमाणे कार्य करते. म्हणून आपल्याला आपल्या मनोरचनेची स्पष्ट कल्पना असायला हवी. आपल्या मनाला आपली आज्ञा पाळण्याचे वळण आपण लावू शकतो काय व आपल्याला सहकार्य करणे त्याला शिकवू शकतो काय? आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये ते कसे सहाय्यकारी होऊ शकते? मनाचे चरोचरी कार्य. मानवी मनाची चार मूलभूत कार्य आहेत. हे एका उदाहरणाने स्पष्ट करता येते. समजा ज्याला मी सुमारे 10 वर्षापूर्वी भेटला होतो त्या मनुष्याला आता भेटतो. त्याला मी केव्हा कोठे बघितले आणि तो कोण आहे हे आठवण्याचा मी प्रयत्न करतो. आपल्या अंतर्मनाच्या पोकळीत त्या मनुष्यासंबंधी काही घटना दडलेली आहे काय याची जणू छाननी सुरू होते आणि एकदम माझ्या लक्षात येते की हा मनुष्य अमका अमका आहे. आणि शेवटी मी म्हणतो, हा तोच मनुष्य आहे ज्याला मी अशा ठिकाणी भेटलो होतो वगैरे. मला आता त्या मनुष्याविषयी चांगली माहिती आहे. वरील उदाहरणाचे विश्लेषण करताना आपल्याला मनाच्या चार प्रकारच्या कार्याची ओळख पटते. स्मरणशक्ती. आठवणींचे भांडार व पूर्वानुभवांचे ठसे आपल्या मनासमोर निरनिराळ्या संभाव्यता सादर करतात. या भांडाराला चित्त असे म्हणतात. या चित्त भांडारात आपल्या चांगल्या व वाईट विचार व आचारांचे संस्कार एकत्र साठलेले असतात. त्यांची एकूण गोळाबेरीज आपले चारित्र्य ठरवित असते. तसेच चित्त म्हणजे आपले अर्धजाणीवयुक्त मनही होय. पूर्वापार विचार आणि सादृश्यकारिता. कोणतीही धारणा पक्की करण्यापूर्वी मन त्याच्यासमोर सादर केलेल्या अनेक विकल्पांची तपासणी करते. विविध गोष्टींचा ते विचार करते. मनाच्या या शक्तीला मनन असे म्हणतात. कल्पना व धारणांची रचना करणे हे सुद्धा मननाचे कार्य आहे. निर्धार, निश्चय करणे. निश्चय करणे हे बुद्धीचे कार्य आहे. कोणत्याही गोष्टीचा सांगोपांग विचार करून काय अभिष्ट आहे याचा निर्णय करण्याची क्षमता बुद्धीची आहे. हीच मनुष्यामधील सारासार विवेकाची क्षमता आहे, जिच्यामुळे त्याला काय सत्य व काय असत्य, काय करणीय व काय त्याज्य, काय बरोबर व काय चूक हे समजण्याचे ज्ञान लाभते. व्यक्तिमत्व विकासाला आवश्यक असणाऱ्या इच्छाशक्तीचे हे स्थान आहे. यास्तव मनाची ही बाजू आपल्याला अधिक अभिप्रेत आहे. अहमबोध. मी खातो, मी बघतो, मी बोलतो, मी ऐकतो, मी विचार करतो, मी गोंधळून गेलो इत्यादी आत्मविषयक विनियुक्त शारीरिक व मानसिक क्रियांच्या माध्यमाला अहंकार किंवा अहमबोध म्हणतात. जोपर्यंत अहमबोध बेशिस्त शरीर मनाशी संबद्ध आहे, मानवी जीवनावर जगातील घटना व परिस्थितींचा परिणाम होतो. सुखकारक घटनांनी आपण आनंदी होतो आणि विपर्यस्त परिस्थितीमध्ये आपण दुःखी होतो. मन जितके शुद्ध व शिस्तबद्ध होऊ लागते तितके मनुष्य आपल्या अहमबोधाचा खरा उगम आकळू लागतो. त्याप्रमाणे व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात अधिक अस्थिर व शांत होते. अशा व्यक्ती घटना व परिस्थितींच्या आवेगाने वाहून जात नाही. मनाची ही चार अंगे म्हणजे मनस, बुद्धी, चित्त व अहंकार. हे अगदी वेगवेगळे कप्पे नाहीत. एकच मन त्याच्या वेगवेगळ्या क्रियांमुळे वेगवेगळ्या नावांनी संबोधल्या जाते. मनाविषयी अधिक. कठ उपनिषदात रथाची उपमा देऊन मानवी व्यक्तिमत्व स्पष्ट केले आहे. आपला अहम रथाच्या मालकाचे निदर्शक असून आपला देह हा रथ आहे आणि बुद्धी ही सारथी आहे. आपले कान, त्वचा, डोळे, जिव्हा व घाणेंद्रिय ही इंद्रिय जणू या देहरूपी रथाला जुंपलेले घोडे आहेत व मन हे इंद्रियरूपी घोड्यांना जोडलेले लगाम होत. ही इंद्रिय मानवी व्यक्तिमत्वाच्या खिडक्या आहेत, ज्यांच्याद्वारे त्याला तिला जगातील विषयांचे ज्ञान होते. ज्या मार्गावर रथ चालतो तो मार्ग इंद्रिय विषयांचा निदर्शक आहे. शरीर मनाच्या संघाताद्वारे संयुक्त असलेली व्यक्ती विषयांचा व कर्मफलांचा भोक्ता आहे. जर घोड्यांना लगाम नसला व सारथी झेपला असेल तर रथ आपल्या गंतव्यस्थानी पोहोचणार नाही. इतकेच काय, पण प्रसंगी तो उलटून सुद्धा जाईल आणि रथाच्या मालकाचे मरण ओढवेल. तसेच जर इंद्रियावर संयम नसेल व जर विवेकशक्ती सुस्त झाली असेल तर व्यक्ती मनुष्यजन्माचे ध्येय गाठू शकणार नाही. दुसरी बाजू अशी की जर घोडे नियंत्रणात आहेत आणि सारथी पूर्णपणे सतर्क आहे तर रथ आपल्या गंतव्यस्थानी पोहोचेल. तसेच जर बुद्धी सतर्क आहे व मन व इंद्रिये संयमी व नियंत्रणात आहेत तर व्यक्ती आपल्या जीवनाचे ध्येय गाठू शकतो. ते ध्येय काय आहे आपण हे आता बघणार आहोत. व्यक्तिमत्व विकासाशी संबंधित मनाची दुसरी महत्त्वाची क्रिया म्हणजे आपल्या भावना. भावना जितक्या अधिक प्रमाणात नियंत्रणात असतील तितके आपले व्यक्तिमत्व निरोगी असते. भावना ठोकळ मनाने दोन प्रकारच्या असतात, आकर्षण आवड व अपकर्षण नावड किंवा तिटकारा हे होत. प्रेम, प्रशंसा, महत्वाकांक्षा, सांत्वना, आनंद, आदर, अभिमान वगैरे आकर्षण दर्शवितात. तिरस्कार, क्रोध, भय, दुःख, मत्सर, किळस, लज्जा वगैरे अपकर्षणाच्या प्रकारात मोडतात. जोपर्यंत व्यक्ती बेशिस्त मनामध्ये गुंतलेली अडकलेली असते तोपर्यंत त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने विकसित होत नाही. बुद्धिरूपी सारथी ह्या भावनांना सुनियंत्रित करून व निम्मगामी मनाच्या कचाट्यातून स्वतःला वर उचलून धरून आत्मविकास करण्यासाठी उत्कृष्ट साधन आहे. चारित्र्य म्हणजे काय? आपल्या प्रत्येक आचार व विचाराचा ठसा आपल्या मनावर पडतो. हे ठसे आपण विशिष्ट वेळी किंवा विशिष्ट परिस्थितीत कसे वागतो वा कसे भाव प्रकट करतो हे ठरवित असतात. अशा ठशांची गोळाबेरीज आपले चारित्र्य प्रस्तुत करते. भूत वर्तमानाला घडविते आणि वर्तमान आपले आताचे आचार विचार आपले भवितव्य घडविल. आपल्या व्यक्तिमत्व विकासाचे हे मुख्य तत्व आहे. आपल्या शरीर मनाच्या संघातील काय संचालित करते हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्या उत्तराने आपले स्वतःबद्दलचे ज्ञान अर्जित होण्याला मदत होईल. प्राचीन भारतीय ऋषींनाही या प्रश्नाने आकृष्ट केले होते. त्यांनी आपल्या ऐंद्रिय व मानसिक करणांचा संयम साधून आपल्या स्वतःच्या तपश्चर्येने शोध लावला की मनुष्यामध्ये दिव्य तत्व आहे. हे मनाचे मन आहे, डोळ्यांचाही डोळा आहे, कानांचा कान आहे व वाणीचीही वाणी आहे. हेच दिव्यत्व आहे की जे तुमचा खरा मी आहे व तुमच्या व्यक्तिमत्वातील शाश्वत तत्व आहे. शरीराचा नाश झाल्यावरही हे दिव्यत्व कायम राहते. जोपर्यंत आपण आपल्या शरीर, मन व इंद्रिय यांच्याशी निगडीत असतो तोपर्यंत हे दिव्यत्व अव्यक्त असते. शस्त्रांच्या व संत महात्म्यांच्या अनुसार जीवनाचे ध्येय म्हणजे या झाकलेल्या दिव्यत्वाचा आविष्कार करणे होय. स्वामी विवेकानंदांचा मध्यवर्ती संदेश काय आहे? स्वामी विवेकानंदांची व्याख्याने, भाषणे, पत्रे, कविता, त्यांची ग्रंथ संपदा 10 खंडांमध्ये स्वामी विवेकानंद ग्रंथावली या नावाने रामकृष्ण मठ, धंतोली, नागपूरद्वारा प्रकाशित झाली आहे. या 10 खंडांच्या पृष्ठामधूनच स्वामीजींचा असा मध्यवर्ती संदेश आहे काय?
याविषयी स्वामीजी स्वतःच काय म्हणतात ते आपण ऐकूया. ते म्हणतात, माझ्या जीवनात उद्दिष्ट काय आहे हे अगदी थोड्या शब्दात सांगता येण्यासारखं आहे. ते आहे अवघ्या मानव मात्राला त्याच्या ठाई असलेल्या ईश्वरत्वाची जाणीव करून देणं आणि आपल्या हरेक कृतीत त्याचा आविष्कार कसा करावा याचा मार्ग दाखविणं. मनुष्याचे अंतर्निष्ठ दिव्यत्व हाच स्वामीजींचा मध्यवर्ती संदेश होय. व्यक्तिमत्व विकासाला सहाय्यभूत स्वामीजींचे ते प्रसिद्ध वचन आहे. प्रत्येक जीव हा अव्यक्त ब्रह्म होय. बाह्य आणि आंतरप्रकृतीला वशीभूत करून स्वतःचे अव्यक्त ब्रह्मस्वरूप व्यक्त करणे जीवनाचे परम उद्दिष्ट होय. स्वामीजी लोकांमध्ये त्यांचे अंतर्निष्ठ दिव्यत्व व पूर्णत्व यांचा बोध ठसविण्यात व त्यांची चेतना जागृत करण्यात कधीही थकले नाहीत. हे दिव्यत्व त्यांच्या दैनंदिन जीवनात अभिव्यक्त व्हावे हे त्यांना हवे होते. वास्तविक ही दिव्यत्वाची अभिव्यक्ती त्यांच्या मते मानवी संस्कृतीचीही एकमात्र निदर्शक आहे. एखादे राष्ट्र सागरावर विजय मिळवील, महाभूतांवर प्रभुत्व संपादन करील, उपयुक्ततावादाच्या दृष्टीने जीवनावरचा वरवर पाहता सर्वोच्च विकास करून घेईल आणि तरीही त्याला या सत्याचे आकलन न होणे शक्य आहे की ज्या व्यक्तीने स्वतःला जिंकले आहे तिच्याच ठाई सर्वोच्च सभ्यता आढळून येत असते. हे विश्व म्हणजे केवळ एक व्यायामशाळा आहे. येथे जीवात्मा व्यायाम घेतो. या व्यायामाने आपल्याला देवत्व प्राप्त होते. म्हणून कोणत्याही गोष्टीत ईश्वराचा कितपत आविष्कार झाला आहे यावरून तिचे मूल्य ठरविले गेले पाहिजे. मानवातील देवत्वाचे प्रकटीकरण म्हणजे सभ्यता होय. हे आपल्यातील दिव्यत्व सच्चित आनंदाचे निधान आहे. जितके जितके हे अभिव्यक्त होते तितका तितका चिरंतन आनंद व चरम ज्ञानाचा अनुभव आपल्याला येतो. इच्छाशक्ती वाढविणे हे व्यक्तिमत्व विकासाचे गमक. आपल्या व्यक्तिमत्वातील दिव्यत्वाचा गाभा जणू पाच कोशांनी आवृत्त आहे. शारीरिक कोश, देह व इंद्रिये यांचा अंतर्भाव होतो. प्राणमय कोश यात अन्नाचे पचन, रक्ताभिसरण, श्वासोच्छवास व शरीरातील प्राणसंचलनाच्या इतर क्रिया यांचा अंतर्भाव होतो. मनोमय कोश यात मनाच्या जसे विचार करणे, भावना व संवेदना इत्यादींचे वैशिष्ट्यपूर्ण कार्य आहे. विज्ञानमय कोश व्यक्तीतील निश्चय करण्याची क्षमता याचे गुणवैशिष्ट्य होय. विवेक वा विवेचन शक्ती आणि इच्छाशक्ती यांचे सुद्धा हे स्थान आहे. आनंदमय कोश यातील आनंद आपल्या गाढ झोपेत आपण अनुभवतो. एकामागून एक येणारा प्रत्येक कोश उत्तरोत्तर सूक्ष्म सूक्ष्मतर होत जातो व आधीच्याला व्यापून राहतो. व्यक्तिमत्व विकासामध्ये व्यक्तिमत्वाच्या उच्चतर आयामांशी तद्रूप होणे अंतर्भूत होते. अशा प्रकारे जेव्हा आपल्या मनाच्या उच्चतर क्षमता अर्जित करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय व्यक्ती देहाशीच तादात्म्य पावते तेव्हा ती पशुहून फार वेगळे असे जीवन जगत नाही आणि तिचे सुखदुःख इंद्रियबद्ध चाकोरीतच सीमित असते. इच्छा, वासना, जुन्या सवयी, चुकीच्या आवडीनिवडी, वृत्ती व संस्कार यांनी युक्त असलेल्या खालच्या मनाशी संघर्ष विकासाचा भाग असतो.
खालच्या प्रतीच्या मनाशी आपण जितके कमी तादात्म्य पाहू व उच्च मनाशी जितके जास्त तादात्म्य पाहून आपण आपल्या बुद्धीचा कस लावू तितके आपले व्यक्तिमत्व विकसित होईल. यात स्वतःच्या मनाशी, जुन्या सवयींशी संघर्ष करून नवीन व निकोप सवयींनी युक्त मन तयार करणे आवश्यक आहे. परंतु हा संघर्ष सर्व संघर्षाहून कठीणतम कार्य आहे. त्यात आपले दिव्यत्व, आपले लपलेले पूर्णत्व प्रकट करून खऱ्या अर्थाने आपण सुसंस्कृत बनत असतो. व्यक्तिमत्व विकासासाठी काही अत्यावश्यक गुण. आत्मविश्वास. स्वामीजींच्या मते स्वतःच्या दिव्यत्वाविषयी विश्वास हा व्यक्तिमत्व विकासाचा मुख्य आधार होय. आत्मविश्वासानंतर ईश्वरावर विश्वास असे ते मानित. जर कोणा एकाचा असा दृढ विश्वास आहे की तो आत्मा आहे, देह किंवा मन नाही, तर तो मजबूत चरित्र्याचा बेहत्तर व्यक्ती आहे. सकारात्मक विचार करा. स्वामीजींनी मानव मात्रातील दुर्बलतेची खूप कठोरपणे निंदा केली आहे. दृढ चारित्र्यासाठी आपल्या अंतर्निष्ठ दिव्यत्वावर आधारलेले सकारात्मक, शुद्ध व हितकर विचार अत्यंत आवश्यक आहेत. सदा चांगली कामे करीत चला, सदैव पवित्र विचार बाळगीत चला. हीन संस्कार निवारण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. चारित्र्य म्हणजे काही विशिष्ट सवयींची गोळाबेरीज आणि या सवयी नव्या व चांगल्या सवयींनी काबूत आणता येतात, दूर करता येतात. चारित्र्य म्हणजे सवयींची पुनरावृत्ती आणि म्हणूनच फक्त सवयींच्या पुनरावृत्तीनेच ते बदलू शकेल, सुधरू शकेल. अपयश व चुका यांच्याविषयी भूमिका. व्यक्तीला हजार वेळा जरी अपयश आले तरी आपला आदर्श पुन्हा एकदा उराशी बाळगून प्रयत्न करण्याचा स्वामीजींनी पुरस्कार केला. जी खोटे सुद्धा बोलू शकत नाही अशा भिंतीसारखे जड जीवन जगण्यापेक्षा चुका करूनही का होईना शिकणे याला स्वामीजींनी अधिक महत्त्व दिले आहे. स्वावलंबन. मनुष्य स्वयं स्वतःचा भाग्य निर्माता आहे. स्वामीजींनी म्हटले आहे, आपण जे स्वतःच्या कर्माने अर्जित करू त्यावरच फक्त आपला अधिकार, तेच तेवढे आपले. पुढे जे काय होण्याची आपली इच्छा आहे ते होण्याची शक्ती देखील आपल्यात विद्यमान आहे. त्याग आणि सेवा. चारित्र्य संवर्धनासाठी निस्वार्थ सेवा हे श्रेष्ठ साधन होय अशी स्वामीजींची धारणा होती. याच्या जोडीला स्वार्थीपणाचा व कर्मफलाच्या इच्छेचा त्याग हे आपल्या राष्ट्राचे जुळे आदर्श आहेत. या आदर्शांमध्ये तीव्रता आणा व बाकी सर्व काही आपोआप घडून येईल असे स्वामीजी म्हणाले. हे छोटे काणी पुस्तक स्वामी विवेकानंदांच्या ग्रंथावलीच्या 10 खंडातून व्यक्तिमत्व विकासावरील स्वामीजींची कल्पना प्रस्तुत करणे हाही पुस्तक प्रकाशित करण्याचा विनम्र प्रयत्न आहे. या पुस्तिकेचे लक्षपूर्वक वाचन आपल्या युवक वर्गाला स्वामीजींचा व त्यांच्या साहित्याचा सखोल अभ्यास करण्यास प्रेरणा देईल आणि त्यांच्यामध्ये स्वतःची चारित्र्य घडविण्याची व व्यक्तिमत्व विकास करण्याची इच्छा जागृत करील ही आम्ही आशा करतो. उत्कृष्ट चारित्र्य व विकसित व्यक्तित्व हे आपल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्कर्ष निश्चित घडवून आणतील आणि व्यक्तीच्या व राष्ट्राच्या विकासाला मदत करतील. स्वामीजी म्हणतात, स्वतःला आपल्या सत्य स्वरूपाची शिकवण द्या. प्रत्येकाला त्याच्या सत्य स्वरूपाची शिकवण द्या. निद्रित जीवाला हाक द्या आणि पहा तो कसा जागृत होतो ते. निद्रित जीवात्मा जागा होऊन क्रियाशील झाला म्हणजे त्याला सामर्थ्य, गौरव, सौजन्य, सुचिता, उत्तम असे सर्व काही प्राप्त होईल.